नांदगावच्या स्वच्छता व आरोग्य सभापती ज्योत्स्ना अमोल धवसे यांनी केली डंपिंग ग्राउंडची पाहणी, दिले कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्याचे निर्देश. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे नांदगाव डेश्वर येथील नगरपंचायतीच्या नवनियुक्त स्वच्छता व आरोग्य सभापती ज्योत्स्ना अमोल धवसे यांनी पदभार स्वीकारताच शहरातील नागरिकांच्या स्वच्छतेसंदर्भातील गंभीर समस्यांची दखल घेत डंपिंग ग्राउंडची तातडीने पाहणी केली.
बायोडिग्रेडेबल मशीन आहे, बंद केल्यापासून डिसेंबरपासून बंद आहे म्हटलं. त्याच्या पण त्याच्यावरती मग दंड वगैरे आकारला आहे का आपण? डिसेंबरपासून जे बंद आहे तर.
यावेळी त्यांनी डंपिंग ग्राउंडवरील कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने व तात्काळ विल्हेवाट लावण्याचे स्पष्ट निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. डंपिंग ग्राउंडच्या आजूबाजूला वास्तव्यास असलेल्या नागरिकांना दुर्गंधी, आरोग्यविषयक त्रास अथवा कोणतीही गैरसोय होणार नाही याची विशेष काळजी स्वच्छता विभागाने घ्यावी, असे निर्देश देताना सभापतींनी कचरा व्यवस्थापनात कसूर सहन केली जाणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिला.
हो, ते तर आहे, पण कसं आहे, स्वच्छतेचं जरासं जास्त लक्ष द्यावं लागेल ना, कारण सर्वीकडे स्वच्छ घाणीचं साम्राज्य जास्त पसरलेलं आहे. पूर्णीकडे कचराच कचरा आणि डुकराचं प्रमाण पण भरपूर वाढलेलं आहे. याच्यावर काही ना काहीतरी करावं लागेल ना आपल्याला. हॅलो.
या ठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया करणारी मशीन अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत असल्याने ती तातडीने दुरुस्त करून सुरू करण्याबाबतही संबंधित अधिकाऱ्यांना कार्यवाहीचे आदेश देण्यात आले.
हॅलो. हॅलो सर, काय म्हणताय? हां, बोला ना.
नगरपंचायतीकडून गेल्या अनेक वर्षांपासून.